नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण काही वेगळं नाही तर प्रत्येकाच्या घराघरात बनलं जाणारं फोडणीचं वरण बघणार आहोत. मला तरी वाटतं की प्रत्येकाच्या घरात फोडणीचं वरण अशाच पद्धतीने बनवलं जात असेल. तर आपण इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीने तुरीचं जे वरण आहे ते छान घट्टसर होतं. मुगाच्या डाळीमुळे त्याला घट्टपणा येतो आणि चवसुद्धा छान लागते. आणि तूर आणि मूग हे डाळ डाळ म्हटल्यावर खूपच छान ना. आता थंडीचे दिवस आहे, छान वरण भात तूप किंवा वरण भात लोणचं खायला सगळ्यांनाच आवडतं. आपण डाळ मस्त दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. हे बघा, असं अशा पद्धतीने मी हातावरच हा टोमॅटो चिरून घेते आणि हा टोमॅटो आपण डाळीमध्ये घालणार आहोत. आता या जो टोमॅटो आहे त्याचा पूर्ण गाळ होतो डाळीमध्ये शिजवल्यावर आणि त्याची चव अजून सुंदर लागते. त्यामुळे आपण अशाच पद्धतीने हा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो आपण डाळीमध्ये घातलेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे ह्यामध्ये हिंग थोडंसं आणि थोडीशी हळद. तर आता आपण इथे अगदी पाव चमचा हिंग घालणार आहोत आणि अगदी छोटा चमचा आपण इथे घालत आहोत हळद. अगदी छोटा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि तेल घालायचं आहे. तेल घातल्याने काय होतं, डाळीमध्ये तेल घातलं का डाळ जी आहे ती छान शिजली जाते आणि शिवाय जेव्हा आपण कुकरमध्ये लावतो तेव्हा बघा बाहेर येते, तशी ही डाळ बाहेर येत नाही जर आपण यावर थोडंसं तेल घातलं तर. आता आपण इथे पाव चमचा हिंग हे घातलं, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एका कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर आपण हा कुकरचा जो डब्बा असतो त्यामध्ये आपण जे डाळ धुतलेली आहे ते ठेवलेलं आहे. आता या डाळीच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तीन शिट्ट्या करून मी ही डाळ चांगली शिजवून घेतली आहे. नंतर आपल्याला फोडणीसाठी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी सोपं फोडणीचं वरण आहे, प्रत्येकाच्या घराघरामध्ये बनवलं जाणारं. आता आपण लसूण आणि जिरं हे खलबत्त्यात ठेसून घेणार आहोत. लसणासोबत ना जिरंसुद्धा ठेसून घेतलं ना का जिऱ्याची चव खूप छान लागते डाळ वरणामध्ये. आपण जर तेलामध्ये असं जर जिरं घातलं आणि अशा पद्धतीने जर तुम्ही लसूण आणि जिरं ठेसून घातलं तर त्याची चव खूप वेगळी लागते. आता आपण इथं डाळ जी शिजवलेली आहे ती मस्त घुसळवून घेतलेली आहे. बघा, अगदी छान अशी डाळ मस्त मोडली गेली, म्हणजे डाळ आपली खूप छान शिजली गेली आहे. त्यामध्ये रवी फिरवून घेतली म्हणजे सगळी डाळ व्यवस्थित अशी घोटली जाते.
आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं पाणी होतं म्हणजे वाढीव पाणीसुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचं. आता इथं फोडणीसाठी अगदी दोन छोटे चमचे तेल आपण घातलं आहे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली का त्यावर आपण घालायची आहे जी हिरवी मिरची मधून कट करून घेतलेली हिरवी मिरची उभी ती घातलेली आहे तीन. नंतर आपण यामध्ये जो लसूण आणि जिरं आपण खलबत्त्यामध्ये ठेसून घेतलेलं ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि फोडणीमध्येच आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे वरणाची चव आहे ना ती खूप छान लागते, म्हणून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. नंतर आपण इथे कढीपत्ता पण घालायचा आहे. आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी कढीपत्ता घातलेला नाही आहे, पण नक्कीच कढीपत्ता घालायचा, त्यामुळे ही जी वरण आहे ते खूप सुंदर लागतं. आणि फोडणी छान मस्त बसलेली आहे. आपण मस्त काय केलं आहे की जी डाळ आपण घुसळून ठेवलेली ती मस्त चुरचुरीत अशी फोडणी आपल्या वरणाला बसते. आता सगळं वरण आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. मस्त उकळी काढून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता छान अशी उकळी आलेली आहे वरणाला, चवीपुरतं मीठ घात घातलेलं आहे आणि मस्त अशी ही आपली मुगाची आणि तुरीच्या डाळीचं हे वरण एकदम भारी झालेलं आहे. आता चव मीठ मगाशी घातलं नव्हतं, आता हे चवीपुरतं मीठ घालून घेते. अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मस्त असं एक पाच मिनटं उकळवून घ्यायची डाळ आणि सोबत थोडीशी कोथिंबीर घालूया. हे बघा, कोथिंबीरीने ना वरणाला एकदम मस्त अशी टेस्ट येते. कोथिंबीर आणि कढीपत्ता हवाच. आता माझ्याकडे नेमकाच कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी कढीपत्ता घातलेला नाही आहे, पण कढीपत्ता नक्कीच आपल्याला घालायचा आहे. आणि पुर वरण बघा कसलं भारी दिस दिसतंय मस्त. संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा जर आला तर असं वरण भात तूप लोणचं एकदम भारी कॉम्बिनेशन आहे. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.